नमस्कार मित्रांनो, मी किशोर, जगदंब शेळीपालन फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण झिरो बजेट फीडर म्हणजे गव्हाण बनवलेली आहे. गव्हाण लाकडी बाशे व पोतडीपासून बनवली आहे, फारेपासून. तर हे एकदम झिरो बजेट फीडर आहे. म्हणजे जर आपण गव्हाण बनवायला गेलो तर तिला 5 ते 6 हजार रुपये खर्च येते. तर हे एकदम आपण झिरो बजेटमध्ये बनवलेली आहे.
तर मित्रांनो, हे बांबूंपासून व फारीपासून बनवली आहे. दोन्हीकडून बाशे लावलेले आहेत. त्या बाशांना फारी हे शिवून घेतलेली आहे. एकदम झिरो बजेट गव्हाण आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला काही पैसा गुंतवायचं काम नाही आहे. यामध्ये दोन डाले भूस हा एकदम परफेक्ट बसतो व आपल्या मेंढरं खाऊही शकतात.
आता आपले जनावर आलेले आहेत, बघू शकता तुम्ही कसे एकदम मस्त खातात. तर हे पहा, एकदम मस्त दोन्ही इकडून पण खाता येते त्यांना.
तर मित्रांनो, बाहेर पाणी येत असल्यामुळे आपल्याला जनावरांना बाहेर सोडता येत नाही चारा खाण्याकरिता. तर आपण इथं जाग्यावरच त्यांना चारा दिलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त चारा खात आहेत व यामध्ये चारा वायाही जात नाही. आपण हे झिरो बजेट फीडर कशी बनवायची यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. तरी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्याकरिता धन्यवाद.